दमना ग, लय टाकू नको, फास्ट टाकू, एवढं मोठं आहे ना, धुवायचं.
डेटॉल आहे काही?
डेटॉल
हां, डेटॉल आहे, पाणी टाकलं डेटॉल.
टाक टाक.
थांब, लय टाकू नको पाणी, पाणी संपलं
नाही ती डागच आहेत बाबा.
असं का? हां, टाक.
हम्म त्याला उगाच तसं काढू नको प्रयत्न.
नाही कर, टाक.
बघ त्याचं उगाच.
हम्म
नाही करीत थांब नाही. हम्म. टाक आता फटफट
बस बस बस, लय वल्ल नका करू का.
टाक. हम्म, जाऊ दे. हां,
आता
घ्या हायड्रोजन घ्या.
आता काय करायचं? हायड्रोजन घ्यायचं, तिचं टोपून काढ,
आणि ही मी काढते हायड्रोजन तो पण.
टोपून काढ.
आणि ही कापूस कुठे आहे?
हां, कापूस नाही.
कापूस गरज नाही, डायरेक्ट मारतो सर पिचकारी. बस बस बस.
बस. हां,
स्प्रे घे लगेच.
आया निघाली का बघ वरती खाली.
नाही, आळी नाही.
ही काय
नाही ती स्प्रे मारलेले मार मार
ऐक ना, मी मारू का स्प्रे?
मारला स्प्रे मारायचा,
मा स्प्रे मार की.
स्प्रे मार मारू का मी?
मारा की
हम्म.
जायले ना पण तिकडे जायले. बघा तुम्हाला बोलू दे. रात्रभर लाईट नव्हती आणि पिल्ले तरी सर्वाईव्ह केलं त्यांनी. ही बुसकट गरम राहते, हेच आहे लाकडाचा भुसा आहे ही, आणि ती गरम राहते, थंडीत पण गरम असते होते पडते ती. त्याच्यामुळं ही पिल्ले त्यांना काही झालं नाही आणि व्यवस्थित आहेत, हेल्दी आहेत पिल्ले. तर बघू शकता रात्री ही बल्ब ही आणि ही दोन्ही बल्ब चालू असतात आमचे, आणि छान पिल्ले आहेत. आपण आता मोठे पिल्ले बघू, मोठे कोंबड्या. आणि ही दोन बॉक्स ठेवले, त्या बॉक्समध्ये ही टाकला होता गुळी टाकलं होतं सोयाबीनचं, पण ती काय गुळी पिल्ल्यांनी कोंबड्याने व्यवस्थित ठेवलं नाही, ते बाहेर काढलं पायानं विचकून. आणि मोठ्या कोंबड्या दाखवते आता तुम्हाला. रणवीर टोगाला पोळी आणा विरू तिकडून. हा नाही आणली, आता जाऊन आणावं लागेल. आता तुम्हाला आणखी एक गोष्ट दाखवते ते काय आहे ते. आमच्या इथं कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमाची ही भाजी आहे बटाट्याची, वांग्याची.
आणि ती कोंबड्याला टाकली. आत्ता खात होत्या कोंबड्या, थोडी खाल्ली. आणि भात पण उरलेला आहे कार्यक्रमाचा, ते आणणार आहे मी थोड्या वेळानं. आणि ते उद्या आपण कोंबड्याला टाकणार आहोत. बघा ही शेवग्याचं शेंगाचं झाड आहे, वर चढून हे कसं केलं आहे, ह्याच्यावर चढून एक एक पान तोडून कोंबड्या खातात. आणि म्हणजे असं कोंबड्यानं अशी अवस्था केली की उंच झाड होईल तेव्हाच म्हणजे कोंबड्या ह्याच्यावर चढणार नाही. ते मोठ्या कोंबड्या येतात आणि ह्या अशा चढत्यात वर. मी असं असं केलं हे झाडाला. वर झाड छान आहे, पण इथं असं पानं खाऊन घेतली. आणि ह्या मोठ्या कोंबड्या. दादा त्याच्यात थोडा भात मिक्स करावं लागतंय का की वांग्याची भाजी? जाऊ दे, काही नाही. ही कोंबडी अंड देते, बहुतेक आता अंड दिली ती अशी बसली. कोंबडी पालनात आम्हाला जास्त कळत नाही, आम्ही आता आता सुरू केलं. आणि अजून शेळी पालनातलं पण शिकायला सुरू आहे आणि कोंबडी पालनातलं पण. आणखी एक तुम्हाला दाखवायचं आहे, आपल्याकडं आबाळसारखं येईल आणि आबाळ आल्यानंतर गुळी भिजू नये म्हणून बापूनी ते एक साईड लावून घेतलं, म्हणजे त्याच्यावर आपल्याला हे टाकता येईल, चवळ टाकता येईल. ती पातीला नेऊन द्यावं लागेल तिकडे, घास आहे, माणसं घासायला इथं. भात बी पोतं बरं आहे. हं
ते रणवीर आला का पोळ्या बी आणायला जायचं ना, मग बकेट बी देते.
हो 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 हो. आणि पोळ्या बी आणावं लागत्या ना कुत्र्याला.
हो ना, मग पोळ्या बी आणते.
हो. हे बघा, हे बापूने असं केलंय. जरी पाऊस आला तरी आपण ह्याच्यावर असं वरून चवळ झाकणार आहोत. आपल्याकडे चवळे भरपूर आहेत आणि हे असं वरून चवळ झाकायचं आणि त्याच्यामुळं म्हणजे पत्र पटकन आणण्याची गरज नाही. हे असं डोक्यापर्यंत जितकं बसेल तितकं बसेल. आपण चार पाच ट्रॉले आणणार आहोत. बुसकट सगळं एकत्र करून ठेवणार आहोत आणि नंतर हे इथं पण ह्या कोपऱ्यात आपण भरून ठेवणार आहोत. तर ठीक आहे, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.